RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली तालुक्यातील भोकर या गावी आहोत आणि भोकरमध्ये एक भोकर ते श्री क्षेत्र शेगाव पायी दिंडी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आता जाते ती थेट श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. साधू संत येती घरातोच दिवाळी दसरा याप्रमाणे आज या भोकर गावामध्ये संतांची मांदियाळी आपल्याला दिसते. हे सर्व क्षणचित्र RB Marathi संवादच्या माध्यमातून आम्ही
जय गजानन. जय गजानन.
या भोकर गावी आहोत आणि श्री क्षेत्र शेगावला जी पायी वारी जाते, किती वर्षापासून जाते?
तिसरं वर्ष झालं.
अच्छा, बरं, काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने या ठिकाणी वातावरण असं?
जे संसारिक जीवनामध्ये आपण जो काही त्रास सहन करतो, या साधू संतांच्या आशीर्वादानं त्याच्या नामस्मरणामध्ये माणूस काय तर त्या ठिकाणी तल्लीन होऊन जातं आणि रस्त्यानं जात असताना एवढी या देवाची कृपा आहे की कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी आम्हाला त्रास होत नाही.
साधू संत येती घरात होतं दिवाळी दसरा. आपण बघतो या ठिकाणी. बाबा, किती वर्षापासून विना करताय आपण? हा, 3 वर्ष.
3 वर्ष.
कसं वाटतंय आपल्याला?
खूप आनंद वाटतो.
खूप आनंद वाटतो. पायाला त्रास वगैरे काहीच नाही.
काही वाटत नाही. कोणत्याच प्रकारचा त्रास होत नाही.
काय काय येते तुम्हाला भजन वगैरे कोणतं येते?
भजन काय आता हरिपाठ वगैरे येतो.
अच्छा, अशा पद्धतीचं या ठिकाणी आता आनंदमय वातावरणामध्ये आपण बघतोय नाश्त्यासाठी या ठिकाणी थांबलेली आहे आणि हे सर्व क्षणचित्र आपण या ठिकाणी भोकर गावच्या या ठिकाणी दिसतोय. अशा पद्धतीने या ठिकाणी हा आनंद या ठिकाणी वारकरी या ठिकाणी घेत आहेत.
होतो.
कीर्तनाचा होतो, गजर कीर्तनाचा होतो.
असे देव उभा.
तिथे असे देव उभा.
समचरणाची शोभा, समचरणाची शोभा.
समचरणाची शोभा, समचरणाची शोभा.
संत भार पंढरीत, संत भार पंढरीत.
संत भार पंढरीत, संत भार पंढरीत.
गजर कीर्तनाचा होतो.
कीर्तनाचा होतो, गजर कीर्तनाचा होतो.
रंग भर कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात.
कीर्तनात.
तीर्थनाच हरीचे दास, तीर्थनाचे हरीचे दास.
कीर्तनाचा होतो, गजर कीर्तनाचा होतो.
ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे.
संत चरण जावे, संत चरण जावे.
ऐशा संता शरण जावे, ऐशा संता शरण जावे.
संत चरण जावे.